नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर जनता सहकारी बँकेस ३२ कोटी १७ लाखांचा लक्षणीय निव्वळ नफा. सोलापूर जनता सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसाय वाढ, गुंतवणुकीमुळे वाढीव व्याज यांचा एकत्रित परिणाम म्हणून लेखापरीक्षण पूर्व ३२ कोटी १७ लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी शुक्रवारी परिषदेत दिली. बँकेनं दिलेल्या धडाकेबाज वसुलीमुळे बँकेच्या नेट एनपीएमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन ग्रॉस एनपीए 5.77 टक्क्यांपर्यंत खाली आला आहे, असंही पेंडसे म्हणाले.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. करोनानंतरच्या 2022, 23, 24 आणि 25 या वर्षात सोलापूर जनता सहकारी बँकेने निव्वळ नफा 100 कोटी रुपयांचा कमवलेला आहे आणि त्यासाठी आमच्यावर अतूट विश्वास असणारे सभासद, हे कष्ट करणारे आमचे कर्मचारी, अथक परिश्रम करणारे आमचे कर्मचारी आणि भक्कम संचालक मंडळाच्यामुळे हे साध्य झाले आहे आणि याच वर्षी 32 कोटी 17 लाखाचा निव्वळ नफा बँकेला मिळालेला आहे. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि संचालक मंडळाचे मी अभिनंदन करतो. तसेच आमच्यावर विश्वास दाखवलेल्या सर्व सभासदांचेही अभिनंदन करतो.
सर, एकूण किती सभासद आणि किती ठेवी?
एकूण 70,000 सभासद आहेत, 70,617 सभासद आहेत आणि ठेवी 1904 कोटी रुपयांची आहेत.
या पत्रकार परिषदेत सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक दुनाखे, संचालक वरदराज बंग, प्राचार्य गजानन धरणे, सीए गिरीश बोरगावकर, पुरुषोत्तम उडता, चंद्रिका चौहान, विनोद कुचेरिया, अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, तुळशीराम गज्जम, राहुलदास सिद्दुल, रमेश मामड्याल, मदन मोरे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.